नमस्कार मित्रांनो, मी pallavi Pawar. माझ्या चॅनलवरती पेजवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे ते सध्या जे पूर्ण देशभरात वादविवाद चालू आहेत, डिटेल्समध्ये जाणार नाही आहोत कारण की आपण तेवढं या प्लॅटफॉर्मवरती बोलू शकत नाही. सो फक्त एक नाग भारताचा नागरिक म्हणून म्हणजे मला तेवढं स्वातंत्र्य आहे, आपल्या संविधानाने स्वातंत्र्य दिलं आहे की आपण आपलं मन व्यक्त करू शकतो. सो आजचा जो विषय आहे तो असाच काहीतरी आहे. पटला तर नक्की शेअर करा, पण मला असं वाटतं आहे की प्लीज शेअर करावा, कारण की कसं आहे, ज्या वेळेला आपल्यामधलं संभाषण आहे ते एकमेकांना कळेल त्यावेळेलाच याच्यातून काही ना काहीतरी मार्ग निघतो. सो जर जर कोणाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सगळ्यांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचल्या पाहिजेत. आणि अशा अनेक व्हिडिओ जर तुमच्याकडे येतील तर तुम्ही आवर्जून नक्की शेअर करा. चला मग विषयाला सुरुवात करूया करूया. सगळ्यांना माहिती आहे की देशभरातच चालू आहे सगळीकडे की मनुस्मृती म्हणून जो जे पुस्तक होतं ते बऱ्याच वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अग्निदहन केलं होतं, जाळलं गेलं होतं त्या टायमिंगला, कारण की त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा होत्या की त्या आपल्यासाठी चांगल्या नव्हत्या किंवा म्हणजे बऱ्याच त्या गोष्टींमुळे बरेच वादविवाद त्या टायमिंगला खूप होऊन गेले होते. सो त्यांनी हे काम केलं होतं. आणि आपल्या संविधानामध्ये स्त्रियांना म्हणजे त्याच्यामध्ये बरेचसे असे पॉईंट आहेत, मी त्या सगळ्या पॉईंटमध्ये जात नाही आहे आणि तेवढा अभ्यास मी खोलवर केलेलासुद्धा नाही आहे. मला फक्त जे खटकणारे पॉईंट आहेत ते मी बोलते की जे म्हणजे ते जे पुस्तक पाठ्यपुस्तकं आता पाठ्यपुस्तकात ते अभ्यासक्रम चालू करण्याचे विषय सध्या चालू आहेत. कितपत सत्य असत्य मला माहीत नाही, बट बट मला एवढं कळलं आहे की पाठ्यपुस्तकांमध्ये त्याचा अभ्यास चालू करणार आहोत, कारण की धर्माविषयी मुलांना कळलं पाहिजे की क धर्म हा आपला जपला पाहिजे यासाठी. पण तुम्हाला खरंच वाटतं का हे सगळं चालू करून पुढे होणारे वाद आहेत, म्हणजे आता आपण भारतामध्ये एक कोणत्याही प्रकारच्या जातीपाती न पाळता आपण एकत्र राहतो, एकत्र सगळ्या गोष्टी करतोय, तर हे सगळं चालू केल्याच्यानंतर मला वाटते कदाचित खूप वर्षापूर्वी जे घडून गेलं आहे की कोण उच्च, कोण खालती, कोण वरती किंवा कोणाला जास्त दर्जा असेल, कोणाला कमी असेल, ह्याच गोष्टी जर आपण परत चालू केल्या तर नक्कीच आपल्या भारताचे अनेक तुकडे व्हायला काही वेळ लागणार नाही. असो, तो मोठा भाग आहे, त्याच्यावरती बरेच मोठी लोकं आहेत की विचार करतीलच, एवढी मोठी मी नाही आहे, पण एक गोष्ट खटकली ती तुमच्यापर्यंत बोलली. पण त्याच्यामध्ये जो मेन पॉईंट आहे की जो मला खटकला आहे आणि मला बोलावंसं वाटतं म्हणजे त्याच्यामध्ये जे स्त्रियांविषयी लिहिलेलं आहे, स्त्रियांविषयी म्हणजे आज मला माहिती नाही, तुम्ही पण त्याच्यावरती अभ्यास करू शकता.
की स्त्रियांना त्याच्यामध्ये दुय्यम प्रकारचं स्थान दिलेलं आहे. दुय्यम म्हणजे आज आपण बोलतो की स्त्रिया पुरुषांच्या बरोबरी खांद्याला खांदा लावून बाहेर पडतायत किंवा बाहेरच्या दुनियामध्ये जर एखादा मुलगा जेवढा शिकला आहे तेवढीच मुलगी पण शिकलेली आहे. जर तो त्या पोस्टवर आहे तर मुलगीही त्या पोस्टवर आहे, कदाचित त्याची सिनियरसुद्धा असू शकते. पण हे सगळं केव्हा पॉसिबल झालं आहे की आपल्याला आपल्या संविधानाने हे सगळे अधिकार दिले, आपल्या शिक्षणाचे अधिकार दिले, स्वातंत्र्य दिले, आपण आपल्या मनाने नोकरी सगळ्या गोष्टी आपण निवडू शकतो. हे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण ह्या सगळ्या गोष्टी करायला लागलो. नाही तर याआधीचा काल होता त्याच्यामध्ये फक्त स्त्री ही फक्त मूल आणि चूल या गोष्टींसाठीच मर्यादित होती की तिने घरातली चूल आणि मूल ह्या दोनच गोष्टी बघाव्या. इवन त्यांना नवरा किंवा घरातला एखादा मोठा माणूस असेल त्याच्यासमोर उभं राहण्याची सुद्धा परवानगी नसायची. तर तो काळ असा होता. ठीक आहे, तो चांगलाही असेल, मी त्याला नाव ठेवत नाही आहे. पण आज एवढ्या वर्षानंतर आपण एवढी प्रगती केली, एवढ्या स्त्रिया एवढ्या मोठ्या लेवलवरती पोचल्या आहेत किंवा एवढं सगळं अचिव्हमेंट्स केल्यानंतर जर तुम्ही हा ह्या गोष्टी परत चालू करणार असलात पाठ्यपुस्तकांमध्ये, तर त्या मुलांच्या मुलांवरती आपण कोणता संस्कार देणार आहोत? धर्माविषयी देणार आहोत ते आहोत, पण परत स्त्रियांनी त्याच्यामध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे, स्त्री ही एक प्रकारची मंदबुद्धी आणि मूर्ख माइंडची असून तिला घरातच ठेवलं ठेवावं. म्हणजे जसं की ती ज्यावेळेला जन्माला येते त्यावेळेला तिने वडिलांचं ऐकावं, थोडी मोठी झाल्यावर भावाचं ऐकावं, त्याच्यानंतर पतीचं ऐकावं व नंतर म्हातारपणी तिच्या मुलांचं ऐकावं. म्हणजे तिला तिचं स्वातंत्र्य नसावं. चार भिंतीच्या बाहेरची दुनिया तिच्यासाठी नसणार आहे. तिने फक्त घरात राहावं, म्हणजे जसं की चूल आणि मूल ह्या सगळ्या गोष्टी, तिला बोलायचं कोणतंही स्वातंत्र्य नसावं. मग मी म्हट बोलते की मी माझ्यासाठी बोलू शकते, मला बाकी बाकी त्या ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्यांच्याबद्दल आहेत बरेचसे लोक विचार करणारे. जर आज आम्हाला एवढं स्वातंत्र्य मिळालं आहे, आज आम्ही बाहेर पडून स्वतःच्या पायावरती उभं राहतो आहे, तर ह्या गोष्टी तुम्ही परत सगळ्या आणून काय साध्य करू इच्छिता? म्हणजे ह्याच्यातून तुम्ही काय साध्य करणार आहात नक्की? मुलांना संस्कार काय देणार आहात की स्त्रिया या दुय्यम स्थानाच्या असतात, त्यांना घरातून बाहेर काढणं चुकीचं आहे आणि फक्त आम्ही स्त्रिया जेवण म्हणजे घर आणि मूल यासाठी जन्माला आलो आहे. आज जर बघायला गेलात तर दहावीचा रिझल्ट लागला तर शंभर टक्के मध्ये येणाऱ्या मुलांच्यापेक्षा मुली जास्त आहेत. बारावीचा रिझल्ट लागला आहे त्याच्यामध्ये शंभर टक्क्यांमध्ये मु मुलांपेक्षा अचिव्हमेंट सा घेणाऱ्या मुली आहेत. मग आज जर आम्ही आमची स्वतःची जागा आम्ही जर दाखवतो आहे की आम्ही त्या लेवलला पोहोचू शकतो किंवा आम्ही त्या लेवलसाठी बनलो आहोत, तर ह्या सगळ्या गोष्टी चालू करून जर तुम्ही स्त्रियांवर अत्याचार करणार असाल किंवा स्त्रियांच्या सिक्युरिटीवरती म्हणजे स्वातंत्र्यावरती जर तुम्ही परत पाबंदी आणत असाल तर मला हे मान्य नाही आहे. तुम्हीही तुमचे मत नक्की मांडू शकता. मला कोणत्या धर्माविषयी, कोणत्या जातीविषयी ह्या सगळ्या गोष्टी नाही बोलायच्या आहेत, कारण की आपण सगळे एक आहोत. सम भाव आणि समजाती आपण राहिलो तर नक्कीच या देशामध्ये सुधारणा होऊ शकते.
तर कसं वाटतंय तुम्हाला हे जे सगळं चाललं आहे? आणि प्रत्येकाने आपलं मत मांडणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही ठरवलात की आपण त्या लेवलचे नाही आहोत, आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही आहे, असं काही नाही आहे. प्रत्येक माणसाला आपल्याला अधिकार मिळालेला आहे, आपल्या संविधानाने अधिकार दिलेला आहे आणि सध्या आपलं संविधान बदलण्याचा जो निर्णय घेत आहेत त्याच्यावरती पण आपल्याला आवाज उठवायला पाहिजे. कारण की बऱ्याच अशा गोष्टी आहेत की एक म्हणजे त्यातलं एक जरी गोष्ट बदलली ना तरी तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकतं. तर कोणी हक्क दिला आहे या सगळ्यांना की आपलं आयुष्य, आपलं स्वातंत्र्य बदलण्याचा किंवा त्यांच्या मनाने हे करण्याचा? म्हणजे जर मा मी मी त्या गोष्टीसाठी सहमत नसेल तर तुम्ही कोण असता की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी बदलणार आहात? तर माझा ह्याच्यासाठी विरोध आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही पण व्हिडिओ करा, शेअर करा, जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त शेअर करा की असे विचार ज्यांच्या डोक्यामध्ये चालतात त्यांच्यापर्यंत ह्या व्हिडिओ आपल्या पोहोचल्या पाहिजेत आणि त्यांना कळलं पाहिजे की आज सामान्य नागरिक, सामान्य स्त्री या गोष्टीसाठी आवाज उठवू शकते. मी एकटी बोलून काही होणार नाही हे मला माहिती आहे, पण आज मी एकटी प्रयत्न केला तर माझ्यापाठून ॲटलिस्ट दोन तीन जणं ह्याच्यासाठी ट्राय करतील. वादाचा विषय नाही आहे, फक्त मत मांडण्याचा आहे. या व्हिडिओमधून जर कोणाचं मन दुखवलं जात असेल तर त्याच्यासाठी सॉरी सॉरी बोलण्याची काही गरज नाही आहे, कारण की मी याच्यातून कोणाचं मन दुखवलं नाही आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की स्त्रियांना जर चार भिंतींच्या आतमध्ये ठेवून त्यांच्यावरती होणारे अन्याय किंवा आता जे बलात्कार ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या थांबवण्याचा प्रयत्न करत असाल की स्त्रिया बाहेर पडतायत म्हणून या सगळ्या गोष्टी होत आहेत, तर ही तुमची विचारधारणा आहे ती चुकीची आहे. या सगळ्या गोष्टी खूप वर्षापूर्वी पण होत होत्या आणि आत्ता पण होत आहेत. जर तुम्हाला काय बदलायचं असेल पाठ्यपुस्तकात तर ते स्त्रियांना कोंडून ठेवून तुम्ही त्यांना सेफ्टी देणार आहात हे बदलू नका. त्यांना बाहेर आजाद ठेवून पण तुम्ही त्यांची सेफ्टी कशी करू शकता हा अभ्यासक्रम आणा. कारण की मित्रांनो, खूप वर्षापूर्वी द्रौपदी जी फक्त आणि फक्त महालात राहणारी होती किंवा ज्या म्हणजे बाहेर न फिरणारी होती, त्या टायमिंगला तिच्यावरसुद्धा त्या अत्याचार झाला होता. आणि आत्ताच्या काळ काळामध्ये ज्या मुली बाहेर पडतात, शिकतात, त्यांच्यावरती पण अत्याचार होतोय. त्याच्यामुळे असं काही नाही की तुम्ही चार भिंतींमध्ये स्त्रियांना ठेवलात म्हणजे त्या सेफ राहतील. आणि असं जीवन आम्हाला जगायचं नाही आहे की तुम्ही चार भिंतीमध्ये फक्त चूल आणि मूल बोलाल तर सांभाळायचं. मी या गोष्टीचा विरोध करते, करणार. आणि मला असं वाटतं आहे की सगळ्या स्त्रियांनी आपलं यावरती मत मांडावं, कारण की आम्हाला फक्त चूल आणि मूल पुर पुरतं मर्यादित राहायचं नाही आहे. आम्हाला जगण्याचं स्वातंत्र्य आहे, आम्हाला शिकण्याचं स्वातंत्र्य आहे, आम्हाला उंच भरारी घेण्याचं स्वातंत्र्य आहे, उंच झोका घेण्याचं स्वातंत्र्य आहे. जर आमचा तुम्ही झोका तोडण्याचा प्रयत्न करत असाल तर या तुमच्या निर्णयावरती आम्ही विरोध नक्की करणार आहोत. सो मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. जास्तीत जास्त होईल तेवढा शेअर करा, आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.